रक्तचंदनाचं एकच झाड आणि कुटुंबाची दहा वर्षाची लढाई, न्यायालयीन लढाई आणि ती लढाई आता जिंकण्यात आली आहे. पुसद, जिल्हा यवतमाळ. नांदेड सेवाग्राम रेल्वे मार्गासाठी अधिग्रहित करण्यात आलेल्या खर्शी येथील केशव तुकाराम शिंदे यांच्या शेतातील मौल्यवान असलेलं रक्तचंदनाचं झाड आणि या झाडासाठी मूल्यांकनाआधी एक कोटी रुपयांचा मोबदला न्यायालयात जमा करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या खंड नागपूर खंडपीठाने दिलेला. दहा वर्षापूर्वी शिंदे कुटुंबियांच्या रक्तचंदनाच्या संघर्षाला यश मिळालेलं आहे. तर काय झालंय संपूर्ण पद्धतीने जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मंडळी, न्यायालयाच्या आदेशानुसार रेल्वे विभागाने एक कोटीची रक्कम आठ एप्रिल रोजी न्यायालयात जमा केली आहे. त्यापैकी पन्नास लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात येत आहेत. खाजगी कंपनीच्या जागतिक दरानुसार या रक्तचंदन झाडाचे मूल्य चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये एवढे असून शासकीय दरानुसार सात जूनपर्यंत मूल्यांकन करण्याची मुभा न्यायाधीश अभय मंत्री व न्यायाधीश अविनाश घरोटे यांच्या खंडपीठाने रेल्वे विभागाला दिली आहे. मंडळी, पुसदपासून सात किलोमीटर अंतरावर खर्शी एक छोटंसं गाव आहे. येथील केशव शिंदे वय पंच्याण्णव यांची साडेपाच एकर शेतजमीन आहे. या सातबारावर पंजाब, शंकर, तुकाराम, सदाशिव या चार मुलांची नाव आहेत. या शेतजमिनीतून नांदेड सेवाग्राम रेल्वे मार्ग जात आहे. त्यासाठी ही जमीन तसेच त्यावरील विहीर, पाईपलाईन, फळबाग, खैर, साग तसेच आडजातीचे झाडे जिल्हाधिकारी यांनी आठ फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी भूसंपादित केले. शेती व फळबागासाठी त्यांना एक कोटी तेहतीस लाख रुपये मोबदला मिळाला. मात्र त्यात पाईपलाईन, आडजात झाडं यांचा समावेश नव्हता. या सर्वेक्षणासाठी आलेल्या आंध्र प्रदेशातील सर्वेअरने अडजातीतील भडा भला मोठा वृक्ष हा रक्तचंदन असल्याचं पंजाब शिंदे यांना सांगितलं. त्याचवेळी रक्तचंदन हे कोट्यावधी किमतीचं अतिशय मौल्यवान झाड असल्याचं शिंदे कुटुंबाला प्रथमच समजलं व येथून रक्तचंदनाच्या मूल्यांकनाचा संघर्ष सुरू झाला. दरम्यान अल्लू अर्जुनचा पुष्पा या गाजलेल्या चित्रपटातील रक्तचंदन तस्करीमुळे खर्शी येथील रक्तचंदनाचे झाड प्रसिद्धीच्या झोतात आले. बघ्यांची मोठी गर्दी झाली. उच्च न्यायालयाने आणि ही बाजू ऐकून घेत सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रक्तचंदनाचं मूल्यांकन केलं नसल्याने एक कोटी रुपये वीस मार्च आधी न्यायालयात जमा करा असा आदेश दिला. रेल्वे विभागाने एकोणावीस मार्च रोजी एक कोटी रुपये जमा केले. मूल्यांकनासाठी मुदत मागितल्यानंतर सात जूनपर्यंत न्यायालयाने अवधी दिला आहे. या झाडाची उंची पंचेचाळीस फूट आहे व बुंध्याची गोलाई दोन पॉईंट तीन मीटर एवढी आहे आणि त्यामुळे हा सगळा प्रकार आता समोर आलेला आहे. मंडळी, रक्तचंदनाच्या या झाडाने कशा पद्धतीनं या शेतकऱ्यांना मालामाल केलंय याची ही स्टोरी आज चर्चेचा विषय बनतीय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.